नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. बरेच दिवस झाले व्हिडिओ काही काढायला वेळ मिळाला नव्हता, त्याच्यामुळे आज म्हणलं चला वेळ आहे तर व्हिडिओ काढून घ्या. काय शेळी अशी जात आहे की तिला बारा वनस्पतीचा चारा लागतो, पण आपण तिला जागेवर बांधल्यानंतर शेळीला आपण काही त्या बारा वनस्पती घालू शकत नाही आणि बारा वनस्पतीमध्ये झाडपाल्यांचा जास्त समावेश असतो, जेणेकरून शेळ्या झाडपाला खाल्ल्यानंतर त्यांना खुराकाची गरज जास्त लागत नाही. आपण शेळीला जर झाडपाले टाकले तर शेळी झाडपाले आवडीने खाते, फार ती लिंबाचा कडू पाला असला तरी ती खाते. पण आपण शेळीला हे बाहेरून आणून जर शेळीला आपण झाडपाले टाकले तर ते चांगलेच आहे. पण काय होतं, थोड्या वेळ आपण शेळ्यांना एक तास किंवा अर्धा पाऊण तास, दीड तास असं आपण शेळ्यांना थोडंसं चारायला सोडलं पाहिजे, जेणेकरून त्यांची तब्येती पण चांगल्या राहतात आणि व्यायाम पण त्यांचा होतो. आम्ही इथे जवळच आमचं शेत आहे रिकामं शेजारी, त्या शेतामध्ये आम्ही शेळ्यांना एक तास, दीड तास, दोन तास असं सोडत असतो, जेणेकरून त्यांना बाहेरचा झाडपाला पण खायला मिळतो आणि त्यांचा व्यायाम चांगल्या प्रकारे होतो. काय होतं, जर शेळी बांधून राहिली एका जागेवर किंवा जरी शेडमध्ये मोकळी असली तर तिचा जास्त व्यायाम होत नाही, म्हणून आपण त्यांना थोडा वेळ मोकळं सोडलं पाहिजे. काय होतं, ती गोठ्यातल्या गोठ्यात फिरत राहते, पण तो व्यायाम तिचा तिथले तिथे होतो. त्यासाठी आपण त्यांना बाहेर जरा थोडा वेळ सोडलं का त्यांच्या तब्येती चांगल्या राहतात. आता आम्ही काय केलेलं आहे, शेळ्यांना थोडं म्हणजे आतमध्ये मोकळे सोडतो शेडमध्ये, पण बाहेर असं शेतामध्ये जर चारायला सोडलं तर ते अशी उंच झाडी अस झाडी असते ना, त्या झाडीवर काय करतात, चढ पायाशी वर करून तो पाला फाट्या त्या खात राहतात. त्या फाट्या उंच पाय हे करून खाल्ल्यानंतर त्यांचा व्यायाम चांगल्या प्रकारे होतो आणि फिरून फिरून त्या सगळं झाडपाले त्यांच्या पोटात जातात. म्हणून थोड्या वेळ अर्धा पाऊण तास शेळीला मोकळं सोडलं पाहिजे. काय होतं, ज्यावेळेस शेळी येते, शेळी गाभण असते, त्या टायमाला आपण तिची गाभण काळात जर काळजी घेतली तिचे पिल्ले चांगले होतात. म्हणून आपण शेळ्यांना गाभण काळात चांगलं खुराक, औषधे व्यवस्थित जर दिले तर आपण शेळ्यांचं जी होणारी पिल्ले आहेत ते चांगले तंदुरुस्त होत असतात. तेच आज आपण बघणार आहे, करडांचे वजन कसे असे लवकर कसे वाढवायचे हे आज आपण या व्हिडिओतून बघणार आहे. काय होतं, ज्यावेळेस शेळी पिल गाभण असते त्या काळात आपण शेळीला खुराक चांगल्या प्रकारे दिला, टॉनिक दिले तर ती शेळी तंदुरुस्त पिल्लू देते. पण ज्यावेळेस शेळी वेते त्या टायमाला आपण त्या करडाचे व्यवस्थित संगोपन जर केले तर त्या उत संगोपनावरच आपलं शेळीचं उत्पन्न राहतं. त्या करडा ज्यावेळेस चांगले तंदुरुस्त असतात त्यावेळेस त्यांचे पैसे आपल्याला बाहेर जर ते विक्रीला काढले आपण तर त्याचे पैसे आपल्याला चांगले येणार असतात. त्यासाठी आपण त्या पिल्लांचे वजन कसे वाढवायचे हे आज व्हिडिओतून बघणार आहे. काय करायचे आहे, जेव्हा शेळी वेते त्या टायमाला शेळीच्या पूर्ण दुधावर तिचं पिल्लांचं वजन अस वाढी वजन वाढ असते. म्हणून शेळीला खुराक तुम्ही चांगल्या प्रकारे घाला. ज्या शेळी वेते त्या टायमाला तिच्या दूध वाढीसाठी आपल्याला काय करायचं आहे, बाजरी आणि बाजरी चांगली शिजून घ्यायची आहे आणि शिजून घेतल्यानंतर तिच्यात गूळ टाकायचा आहे. आत ह्यावेळेस आत्ता काय आहे, थंडीचे दिवस आहे. ज्यावेळेस आपण बाजरी शिजवतो आणि बाजरी आणि गूळ शेळीला खायला घालतो त्या टायमाला शेळीचे दूध चांगल्या प्रमाणात वाढते. आणि ज्यावेळेस शेळीला दोन किंवा तीन पिल्ले असतात तर त्यांना भरपूर जर दूध मिळत नसेल तर आपण ते काढून बॉटलमध्ये भरून त्यांना समप्रमाणात पाजलं पाहिजे, जेणेकरून ते तिन्ही पण पिल्ले चांगल्या प्रकारे तंदुरुस्त होतील आणि त्यांचं वजन चांगले वाढेल. आणि ज्यावेळेस ते खायला लागतात वीस प पंधरा ते वीस दिवसात ते खायला सुरुवात करतात, शेंडा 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 पाल्याचा आपल्या पाल्याचा खायला सुरुवात करतात. त्या टायमाला आपण त्यांना असे थोडेसे सुरुवात करायची, त्यांना खुराक घालायचा. सुरुवातीला त्यांना थोडासा भरडा ठेवायचा. भरडा ठेवल्यानंतर ते हळूहळू खायला सुरुवात करतात. जर त्यांना पचनी नाही पडलं तर त्यांना जुलाब होऊ शकतात, म्हणून आपण थोडासा भरडा भिजवून ठेवा. भिजवून ठेवल्यानंतर ते ते हळूहळू खायला सुरुवात करतात. हळूहळू खायला सुरुवात केल्यानंतर त्यांना ती सवय लागते. ज्यावेळेस त्यांना ती सवय लागते ती भरडा खात राहतात आणि भरडा खाल्ल्यानंतर त्यांना तो हळूहळू पचायला पण सुरुवात होते. आणि ज्यावेळेस आपण त्यांना त्यांचं चांगल्या प्रकारे जे चावून खायला लागल्यानंतर त्यां त्यांना काय करायचं असेल, थोडेसे गहू आहेत ना, गहू भिजवायचे. असे दोन तीन दिवस गहू एका भांड्यात भिजून येणार ते आपण याच्यात बांधून ठेवायचे एका फडक्यामध्ये. आता सकाळी भिजू घातले, संध्याकाळी चांगले भिजले, नाही भिजले स दिवसभरात तर सकाळी आपण ते एका फडक्यामध्ये बा बांधून ठेवायचे. आणि बांधून ठेवल्यानंतर त्याला थोडेसे कोंब येऊन द्यायचे, त्याच्यात चीक तयार होतो. तो चीक आपल्याला पिल्लांसाठी खूप उपयुक्त असतो, जेणेकरून आपण त्या पिल्लांना तो गहू भिजलेला असतो तो भिजून घातला तर त्यांचं वजन पटपट वाढायला सुरुवात होते.
तीन ते चार महिन्यात त्यांचं पंचवीस वीस ते पंचवीस किलो वजन नक्की होणार ह्या असा प्रयोग जर केला तर. आणि काय करायचे दुसरं, ज्यावेळेस आपण त्यांना दूध पाजतो, दुधामध्ये त्यांना एक एक अंडं रोज हलवून दुधामध्ये हल बॉटलमध्ये टाकायचं ते अंडं आणि ते चांगलं असं हलवून घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं आणि ते आपण शेळ्यांना ते शेळ्यांना ते पिल्लांना पाजायचं, जेणेकरून पिल्लू चांगलं तंदुरुस्त होतं. अंड्याने काय होतं, त्याला चांगलं घटक भेटतात आणि ते चांगलं तंदुरुस्त होतं. आणि सुरुवातीला काय होतं, ते अंड्याचा वास येतो त्यामुळे ते पिल्लू पेणार नाही, पण आपण त्याला हळूहळू हळूहळू सवय लावायची. जर आपण रोज एक अंडं त्याला जर घातलं तर त्याचं वजन चांगलं वाढतं आणि ते पितात पण. आम्ही आमच्या आमच्याकडे लहान करडे होते त्या टायमाला दूध पाजायचं, त्या टायमाला दुधात अंडं घालायचो. सुरुवातीला नाही पेत, काय होतं वास भरपूर येतो अंड्याचा, त्याच्यामुळे ते पेत नाही. पण नंतर त्यांना भूक लागलेली असतात, ते पेतात. आम्ही पण त्यांना घालायचं दु अंडं घालायचं त्या दुधामध्ये, पितात हळूहळू हळू करून त्यांना सवय लागते आणि ते पितात. तसंच त्यांचं अंड्यानी वजन वाढतं हळूहळू. आणि ज्यावेळेस ते चांगले खायला लागतील त्यावेळेस आपण त्यांनाही थोडा गूळ आणि बाजरी घाला, कारण बाजरीनी बाजरी आणि गुळाने त्यांना वजन वाढायला पण सुरुवात होते. शेळीला ज्या काळात आपण घालतो बाजरी गूळ, ते काय दूध वाढवण्यासाठी घालतो, पण बाजरी ही बरेच जनावरांना उपयुक्तच आहे. कारण बाजरीने काय होतं, वजन पण चांगलं, ह्या थंडीच्या दिवसात तर वजन चांगलं वाढतं, म्हणून आपण बाजरी पण थोडीशी शिजून त्यांना सवय लावायची. बाजरी गहू झालं हे थोडे थोडे त्यांना घालायचे. आणि श खायला सुरुवात केल्यानंतर शेंगदाणा पेंड टाकायची थोडीशी. ते शेंगदाणा पेंडमध्ये शेंगदाणा पेंड तर चांगलंच आहे ते, कारण शेंगदाणा पेंडनी वजन वाढतं. त्यासाठी आपण शेळ्यांना क शेळ्यांना पण घाला तुम्ही शेंगदाणा पेंड आणि करडांना पण घाला, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपल्याला उत्पन्न मिळेल. ह्यासाठी आपल्याला असे थोडे छोटे मोठे काय असे घरगुती उपाय जर केले आपण तर ते श करडांचं वजन चांगलं वाढणार आहे. आणि वजन वाढल्यानंतर आपण त्यांच्यापासून चांगलं उत्पन्न उत्पन्न घेऊ शकतो. म्हणून आपण शेळ्यांना जर दोन तीन पिल्ले झाली तर आपण शक्यतो दूध काढूनच त्यांना पाजा. शेळीला काय होतं, पहिले सुरुवातीला दोन पिल्ले दोन सडांना सोडले, त्यानंतर ते सगळे पटपट पिऊन घेतात, तिसऱ्या पिल्लाला ते मिळत नाही, मग ते पिल्लू वाढत नाही. त्याच्यासाठी आपण त्यांना समप्रमाणात दूध भेटण्यासाठी काढून दूध पाजलं तर ते योग्य ठरतं. त्यासाठी आपण करडांना चांगला आहार जर घातला, चांगलं नियोजन त्यांचं जर केलं तर त्यांचं वजन चांगल्या प्रकारे वाढतं. आणि काही काही लोक म्हणजे वजन करूनच पिल्ले काही काही चांगल्या क्वालिटीचे वज वजन करूनच आपल्याला पैसे भेटतात. म्हणून आपण आहे ना करडांची लहानपणापासून तर आपल्याला विक म्हणजे विकण्यासाठी जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत आपण त्यांची चांगली काळजी घ्यायची, जेणेकरून ते गुटगुटीत तंदुरुस्त होतील. आणि ब्रोटान एक लिव्हर टॉनिक आहे, परत मल्टीस्टार म्हणून आहे, असे चांगले टॉनिक आहेत ते आपण शेळकरडांना द्यायचे आहे, जेणेकरून त्यांची भूक वाढते, वजन वाढते. त्यासाठी हे लिव्हर टॉनिक तर खूप चांगलं आहे. ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आहे ना खूप चांगलं आहे. आम्ही आमच्या शेळ्यांना तर ब्रोटॉनचंच लिव्हर टॉनिक पाजत असतो, जेणेकरून त्यांचं लिव्हर तंदुरुस्त राहतं आणि त्यांचं वजन वाढतं, भूक वाढते. म्हणून आपण शेळ्यांना शक्यतो ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक देत जा. तसे दुसरं एक टॉनिक आहे ओस्टोवेट म्हणून, ते पण आहे. पण लिव्हर टॉनिक म्हणजे ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक खूप खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे त्याचा. म्हणून आपण ब्रोटॉन लिव्हर टॉनिक शेळ्यांना आणि करडांना दोन्हींना पाजू शकता, पण त्याचं प्रमाण शेळ्यांसाठी जास्त आणि करडांसाठी कमी आहे, म्हणून आपण ते शेळ्यांना पाजू शकता, जेणेकरून त्यांची भूक वाढेल, वजन वाढेल. आणि ते जास्त द्यायचं नाही, पंधरा दिवस द्यायचं, गॅप ठेवून परत देता येतो नंतर, पण पंधरा दिवसा पंधरा दिवस आपण देऊ शकतो. सकाळ संध्याकाळ दिलं दिलं तरी चालतं, एक टाईम दिलं तरी चालतं. आणि जेणेकरून पिल्लं चांगले असे चालायला लागले, फिरायला लागले तर आपण त्यांना उन्हात सोडायचं कवळ्या, जेणेकरून ते कवळ्या उन्हात सोडल्यानंतर चांगले त्यांना विटॅमिन्स भेटतात आणि त्याच्यामुळे जीवनसत्वे भेटतात, त्याच्यामुळे ते चांगले तंदुरुस्त होतात. म्हणून त्यांना उन्हाची पण गरज असते. आता थंडी तर भरपूर वाढलेली आहे. आता इतकी थंडी वाढली की पूर्ण म्हणजे सकाळी असं उठलं का पूर्ण बर्फासारखे हात गार पडतात. तसं शेळ्यांची आपण मग थंडीची काळजी मागे व्हिडिओ टाकलेला आहे, थंडीत काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून शेळ्या थंड वा थंडीच्या दिवसात त्यांना सर्दी होणार नाही, सर्दी ताप, सर्दी, खो खोकला, ठसकणे असे प्रकार होऊ शकतात. कारण जास्त थंडी लागल्यानंतर त्यांना आजार पण येण्याची शक्यता असते. म्हणून आपण त्यांना शक्यतो पॅक बंद शेडमध्ये मोठे बल लावून ठेवले पाहिजे, पॅक पूर्ण शेड बंद म्हणजे पॅक केलं पाहिजे थंडीच्या दिवसात, जेणेकरून त्यांना गार हवा त्यांना लागणार नाही. आणि थंड हवा लागल्यानंतर शेळ्या आजारी पडतातच. आता आमच्या शेळ्या आत्ता यामध्ये जास्त थंडी असल्यामुळे आजारी पडल्या होत्या, पण मी घरगुती उपाय करून त्यांना बरं केलं. आणि आता काय होतं, दुपारी जर उन्हात थोड्याशा चारल्या एक दोन तास त्यांचा व्यायाम होतो, म्हणून आपण त्यांना असं फिरून थोड्या वेळ चारलं, ते सगळे चा झाडपाला खातात, मग त्यांना ते खुराकाची पण जास्त गरज लागत नाही. म्हणून थोड्या जवळ स जर आपल्याला मोकळी जागा असली तिथं सोडत जा थोड्या वेळ, जेणेकरून त्या चांगल्या तंदुरुस्त राहतील. आणि झाडपाल्यांचे पण व्हिडिओ टाकलेले आहे, झाडपाले पण तुम्ही टाकत जा थोडे थोडे, जेणेकरून शेळ्या झाडपाल्यातून पण त्यांना बरेचसे प्रकारचे जीवनसत्व मिळत असतात. त्यासाठी आपण झाडपाला टाकला पाहिजे. आणि लिंबाचा पाला तर जंतनाशकासाठी तर लिंबाचा पाला खूप महत्त्वाचा आहे. असे झाडपाल्याचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत.
आज आज आपण हे पिल्लांच्या वजनवाढीसाठी सांगितलं आहे, कारण वजनवाढीवरच आपल्या पिल्ला वजन वाढलं तरच आपल्याला फायदा होणार असतो शेळीपालनामध्ये, उत्पन्नात आपल्या वाढ होणार असते. त्यासाठी तुम्ही घरगुती हे अंड्याचं आणि दुधाचं शे पिल्लांच्या वाढीसाठी करा. आणि जर शे नाही करडाला पचलं तर थोडं थोडं पाजत जा, जेणेकरून त्याला त्रास होणार नाही अशी काळजी घ्यायची. त्याचबरोबर खुराक पण त्यांना चांगल्या प्रकारे घातला तर वजन पण वाढतं. आणि आता थंडीच्या दिवसात आपण शेळ्यांची चांगल्या प्रकारे काळजी घ्या, शेळ्या आजारी पडणार नाही याचं क लक्ष द्या. आणि मध्ये आधी शेळ्यांची सर्दी झाली असती तर आपलं बामचा वापर करा, विक्स किंवा विक्सचा वापर करा, त्यांना वाफ द्या. असे जर थंडीच्या दिवसात काळजी घेतली शेळ्या आजारी पडत नाही. आता आमच्याकडे आम्ही आता नवीन एक ब्रीडर आणला आहे, जेणेकरून शेळ्यांना असं इकडे तिकडे कुठेही जाण्या लावायला नेण्यापेक्षा आपल्याकडे असलेला चांगला, म्हणून शेळ्या पण लावण्यासाठी आम्ही एक नवीन ब्रीडर खरेदी केलेला आहे. चांगला बिटल जातीचा चांगला ब्रीडर आम्ही आणलेला आहे, खूप चांगला आहे. जेणेकरून शेळ्यांना लावायला दुसरीकडे न्यावा नाही, न्या नेण्याची गरज पडणार नाही, म्हणून तो ब्रीडर आम्ही खरेदी केला आहे, जेणेकरून शेळ्या घरच्या घरीच लागल्या जातील. आणि आस ब्रीडर असल्यानंतर शेळ्या लागून पण जातात, कळत पण नाही कधी कधी. आणि गोठ्यामध्ये त्याला तो जर मा शेळ्यांना मारायला लागला तरच बांधून ठेवतो आम्ही, नाही तर त्याला पण असं मोकळा सोडतो, जेणेकरून शेळी जर माजावाली तर लागू शकते, म्हणून शेळ्यांमध्ये त्याला मोकळा सोडून देतो.